नमस्कार जय महाराष्ट्र जय मराठी गोवर्धन देशमुख आणि माझ्यासोबत सर्व वैनिकीकरण समितीचे सहकारी शिलेदार आज आम्ही माननीय मंत्री परिवहन यांची भेट घेतलेली आहे समितीमार्फत आणि माननीय मंत्री परिवहन यांच्याकडे काही महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये नोंदणी असणाऱ्या ज्या व्यावसायिक म्हणजे त्याला कमर्शियल वाहन म्हणतोय त्याच्यावरती आपण सगळ्याच पाहतोय जसं की आपली एस टी बस आहे किंवा इतर वाहनं आहे त्याच्यावरती सगळ्या सूचना सामाजिक संदेश ज्याला म्हणतो आपण हे सगळं हिंदीमध्ये आहे जसं की भेटी बचाओ भेटी पडाओ किंवा अजून काही पाणी बचाओ वगैरे वगैरे ज्या हिंदी सूचना आहेत त्याचा काही मराठा संबंध नाही आहे मेरी माटी मेरा देश राज्य शासनाने शंभर टक्के मराठी कारभार करण्याच्या सूचना दिल्या असताना देखील परिवहन विभाग याकडे दुर्लक्ष करत आहेत हा महत्त्वाचा विषय आम्ही माननीय परिवहन मंत्री त्यांच्याकडे मांडलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की के राज्यामध्ये जे काही कमर्शियल वाहनं आहेत जे व्यावसायिक वाहनं आहेत त्याच्यात सगळ्या सूचना आहेत सामाजिक संदेशात जे मराठीमध्ये असले पाहिजे दुसरा आमचा विषय होता की महाराष्ट्रामधले जे प्रवासी वाहन आहेत चालक आणि वाहक आहेत यांना जे बॅज दिले जातात या बॅज मिळण्यासाठी परवाना मिळण्यासाठी मराठी भाषा अवगत असणे ही आठ बंधनकारक करावीत आमचा तिसरा विषय असा होता की जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना मराठी भाषा अवगत असली पाहिजे परीक्षा आहे परंतु आता हल्ली भर एक नवीन पद्धत आलेली आहे की ठेकेदारी पद्धतीने ही भरणी भरती केली जाते मग ते चालक आहेत वाहक आहेत इतर कर्मचारी आहेत यांना देखील मराठी भाषा अवगत असली पाहिजे अव मराठी भाषा अवगतच नाही तर शंभर टक्के मराठी माणसांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत तर अशी एक मागणी आम्ही माननीय मंत्री महोदय यांच्याकडे केलेली आहे तसंच एक म महत्त्वाचा मुद्दा आहे जो खास करून महिला सुरक्षेसाठी आणि आमच्या राज्यातील मराठी माणसाच्या सुरक्षेसाठी आहे की जे टॅक्सी आणि रिक्षा हो। या चालकांचं व्हेरिफिकेशन व्हावं ज्यांना आपण परवाना देतो तर ते परवाना देताना यांचं पोलीस व्हेरिफिकेशन केलं पाहिजे आणि असं पोलिसचे व्हेरिफिकेशन केल्यानंतरच त्यांना जो बॅज आहे किंवा या जे परवाना आहे ते दिले गेले पाहिजे जेणेकरून या गुन्हेगारीवरती आळा बसेल तर असे आमचे काही महत्त्वाचे विषयी माननीय मंत्री मध्ये यांच्याकडे मांडलेला आहे तसाच एक महत्वाचा मुद्दा स्थानिक आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून एक मांडलेला आहे तो म्हणजे या मीरा मध्ये वादग्रस्त असा विषय आणि बहुचर्चित असा विषय हिंदी भाषिक भवन जो उत्तर भारतीय भवन म्हणून जो पंचवीस कोटी खर्च करून शासनाचा निधी खर्च करून जो या मीराबाईंदर शहरात उभारला जातोय ते कुठेतरी थांबवण्यात यावं आणि तो जो भूखंड आहे त्या ठिकाणी वास्तू नक्कीच उभारावं मराठी वितरण समितीचा आमचा पाठिंबाच आहे परंतु त्या वास्तूला शहर सांस्कृतिक भवन असं नाव द्यावं असे आम्ही मागणी केलेली आहे म्हणजे जेणेकरून येथे भाषिक पेठ निर्माण होणार नाही आणि कुठल्याही परराज्यातील आमची जमीन आणि आमचा पैसा वापरला जाणार नाही मराठी माणसाला देखील त्याचा उपयोग होईल अशी आम्ही मागणी केली आहे तर अशा अनेक विषयावरती माननीय मंत्री महोदयांना आम्ही मागणी केलेली आहे मंत्री महोदय यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन याच्यावरती काम केलं जाईल आणि मला नक्कीच खात्री आहे की जे जे विषय मी आतापर्यंत सांगितलेले आहेत ते विषय मार्गी लागतील आणि मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून हे राज्यासाठी काम मार्गी लागेल धन्यवाद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र